MissSwitzerland स्पर्धेच्या अंतिम फेरीतील स्पर्धक राहिलेल्या क्रिस्टिना जोक्सिमोविच नावाच्या सौंदर्यवतीची तिच्या पतीने क्रूरपणे हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. मिनिंगेन शहरामध्ये क्रिस्टिना जोक्सिमोविचचा मृतदेह फेब्रुवारी महिन्यामध्ये छिन्नविच्छिन्न अवस्थेत आढळून आला होता. या अडतीस वर्षीय सौंदर्यवतीचा मृतदेह तेरा फेब्रुवारी रोजी सापडलेला. क्रिस्टिना जोक्सिमोविचचा मृतदेह सापडल्यानंतर तिचा पती थॉमसला पोलिसांनी लगेच अटक केली होती, असं माहिती स्थानिक प्रसारमाध्यमांनी दिली होती. त्यानेच पत्नीची हत्या केल्याची कबुली दिली. क्रिस्टिना जोक्सिमोविचची बाजू मांडताना सरकारी वकिलांनी तिच्या पतीला म्हणजे थॉमसला मानसिक आजार असल्याचा दावा केला आहे. वैद्यकीय अहवालामध्ये क्रिस्टिनाचा मृतदेह सुरी, बगेतील मोठी कात्री आणि ब्लेंडरच्या मदतीने कापण्यात आला. क्रिस्टिना जोक्सिमोविचच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी थॉमसने तिच्या मृतदेहाचे तुकडे चक्क मिक्सरच्या भांड्यातून फिरवून द्रव्य स्वरूपात विघटन करण्यासाठी रसायनांचा वापर केला. क्रिस्टिना आणि थॉमसला दोन मुली आहेत. हत्येचा गुन्हा कबूल केल्यानंतर कोर्टाने थॉमसने दाखवलेला दयेचा अर्ज फेटाळून लावला आहे.